काय करतेय?
चिकुल्या करते ना तुला, तू सांगितलं ना चिकुल्या कर. तर हे बघा गाईज, मी इथे चिकुल्या करते शिळ्या पोळ्यांच्या. तर याला चिकुल्या खूप आवडतात शिळ्या पोळ्यांच्या, म्हणून मी चिकुल्या करते. बघा इथे गॅस पेटवून घेतला आहे मी आणि आता मी ना इथे तेल टाकून घेणार आहे. हे बघा मी इथे तेल टाकून घेते आता. याची खूप इच्छा झाली आज शिळ्या पोळ्यांच्या चिकुल्या खायची, तर म्हणून मी आज शिळ्या पोळ्यांच्या चिकुल्या करणार आहे. पोळ्या पण वेस्ट जात नाही आणि मसाल्याच्या चिकुल्या करणार मी. तर मी बघा आज इथे भेंडीची भाजी पण केली आहे. तर याची इच्छा नाही आज भेंडीची भाजी खायची, तर मग हा म्हणे मम्मी मला शिळ्या पोळ्यांच्या चिकुल्या करून दे, तर मग मी याला शिळ्या पोळ्यांच्या चिकुल्या करून देते. तर बघा इथे मी कांदा घेतलाय बारीक कट करून आणि लसूण घेतला आहे, टमाटर घेतले बारीक कट करून, कोथिंबीर घेतली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. तर मी याच्यात जिरं मोहरी टाकून घेणार आहे. बघा मी इथे मोहरी टाकून घेते. हे बघा इथे मी जिरे पण टाकून घेणार आहे थोडेसे. हे बघा आता मी इथे कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि मग इथे लगेच मी लसूण टाकून घेणार आहे. बघा लसूण फ्राय होतोय. चिकुल्या ही अशी म्हणजे झटपट होणार रेसिपी आहे आणि पण छान चवीला पण छान लागतं मुलांना, तिखट तिखट मस्त. हे बघा मी इथे कांदा टाकलाय फ्राय करायला. आता 1 ते 2 पोळ्या उरल्या की आम्ही लगेच असं रेसिपी करून टाकतो ही चिकुल्यांची मसाल्याची. तर हे म्हणजे माझ्या सासऱ्यांना पण फार आवडते, दादांना, आणि नाश्त्याला तर उत्तम आहे ही असं करायला शिळ्या पोळ्यांची चिकुल्या तिखट करायच्या मस्त मसाल्याच्या. तर मी ह्या थोडासा काळा मसाला पण याच्यात ॲड करणार आहे. हे बघा आता बऱ्यापैकी थोडंसं फ्राय होतंय आता. तर मी याच्यामध्ये टमाटा ॲड करते. म्हणजे मी टमाटा ॲड केलंय. हे बघा टमाटा पण थोडासा असा गाळ झालाय आता. तर मी याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची ॲड करून घेते. हे बघा ही लाल मिरची मी ॲड करून घेणार आहे. मी थोडीशीच ॲड करणार आहे कारण की याला खायची माझ्या मुलाला, त्याला तिखट जास्त नाही आवडत, थोडं प्रमाणातच तिखट करणार आहे मी. ते बघा इथे हळद पण ॲड करते मी.
आणि आपला हा घरगुती काळा मसाला असतो, तर हा पण ॲड करते मी. या सर्व ॲड करून मी याच्यात थोडं पाणी टाकते. थोडं म्हणजे तरी एक ग्लासभर पाणी ॲड केलं मी. तर अजून थोडंसं अर्धा ग्लास पाणी घेते. आता याच्यात चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, तर मी चवीनुसार मीठ घेणार आहे. हे बघा गाईज, उकळी आली आता मस्त. हे बघा, अशी उकळी आली आहे. आता याच्यात काय करायचं आहे, तर याच्यात पोळ्या आपण अशा तोडून ॲड करायच्या आहे. हे बघा अशा. तुम्ही नक्की असं पोळ्या जर उरल्या तर घरी तुम्ही ट्राय करून बघा, ते खायला पण खूप छान लागतं. कोणी चुरमा करून घेतं, कोणी गुळाचा काला करतं, तर आम्ही करतो तसं पण. आणि कधी मधी तर ह्या अशा पण चिकुल्या करतो आम्ही. ह्या पण असे वेगवेगळे टेस्ट खायला छान लागतात. शक्यता करून जास्त उरत नाही, पण उरल्या तर आम्ही ह्याच करतोय. पण याच्यात कोथिंबीर ॲड करून घेतली मी सर्व. आणि आता काय करायचं आहे तुम्हाला, गॅस हा बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. हा गॅस मी बंद करून देणार आहे. हे बघा काय आता चिकुले झाले आहे, 10 मिनिटं झाले, वाफेत ठेवले आता मी. तर हे बघा असे चिकुले झाले आता ह्या. तर हे बघा, आता हे मी याला वाढते. तर चला तर आता यालाच विचारू, कशा झाल्या आरू चिकुल्या?
खूप छान झाला, एकदम मस्त झाले.
छान झालंय ना?
हा.
तर हे बघा गाईस, तिखट वगैरे नाही झालंय ना?
नाही.
ते बघा गाईस, त्याला पण आवडलाय चिकुल्या, खूप छान आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझा व्हिडिओ मला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बी करा. तर धन्यवाद. चला तर बाय बाय.